जय जय रघुवीर समर्थ. देव या जगात संपत्ती आणि अहंकाराने खुश नाही. कठोर परिश्रम आणि प्रामाणिकपणाने कमवणाऱ्या सर्वांवर देव नेहमी प्रसन्न असतो. खऱ्या मनाने देवाची पूजा केल्याने नक्कीच फळ मिळते, परंतु लोभाने देवाची पूजा करणे खूप वाईट आहे. प्रामाणिकपणाने केलेल्या कामाचे परिणाम चांगलेच मिळतात. एका गावात एक जमीनदार आणि त्याचा एक कामगार दोघे जण एकत्र मरण पावले. मृत्यूनंतर दोघेही एकत्रच यमलोकात पोहोचले. तिथे यमराज जमीनदाराला म्हणाले, आजपासून तू तुझ्या मजुराची सेवा करशील आणि मजुराला सांगितले की तू कोणतेही काम करणार नाहीस. जमीनदाराला हे खूप विचित्र वाटले, कारण पृथ्वीवर उलट घडत असते. यामुळे त्रास आलेल्या घरमालकाने विचारले, अरे देवा, आम्ही काय गुन्हा केलाय? अशी शिक्षा कोण देत आहे? मी दररोज मंदिरात जायचो, देवाची पूजा करायचो आणि मौल्यवान वस्तू दान करायचो. जमीनदाराचे म्हणणे ऐकून यमराजांनी मजुराला विचारले, तू पृथ्वीवर काय केलेस? मजूर म्हणाला, स्वामी, मी दिवसभर जमीनदाराकडे काम करायचो आणि जे काही मिळायचे त्यावर मी माझे जीवन जगायचो. त्याला जे काही मिळाले त्यात तो आनंदी आणि समाधानी होता. देवाकडे कधीही काही त्याने मागितले नाही. गरिबीमुळे मी दररोज मंदिरात दिवा लावू शकत नव्हतो, पण रस्त्यावर अंधार नसावा म्हणून तो घरासमोर दिवा लावत असे आणि त्यामुळेच येणाऱ्या जाणाऱ्या लोकांसाठी चांगली सोय होत होती. मजुराचे म्हणणे ऐकल्यानंतर यमराजाने जमीनदाराला सांगितले, मी मजुराच्या चांगल्या कृत्यांबद्दल ऐकलं आहे. मी तुझ्यापासून वेगळा नाही, मी तुझ्या हृदयातच आहे. तुझ्या वेदना ज्या तू सहन करत आहेस त्या वेदना मला सुद्धा होतात. दुःख कोणाला नाही? अरे बाळा, श्रीरामालाही दुःख भोगावेच लागले. दुःखापासून मनुष्य जन्माचे उद्धार होते. माणसाला उद्धाराचे नवीन मार्ग मिळतात. फक्त तुमचा देवावर विश्वास हवा आणि विश्वास असल्यास गॉड is great असं टाईप करा आणि या व्हिडिओला लाईक करा. होय बाळा, देव साक्षात तुम्हाला म्हणत आहे, या क्षणी माझी इच्छा आहे की हा मौल्यवान वेळ तुमच्या सोबत घालवावा आणि माझे हृदय तुमच्यासाठी पूर्णपणे उघडावे, तुम्हाला सत्याची जाणीव करून द्यावी. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहणे खूप महत्त्वाचं आहे, कारण तुमच्या आयुष्याचा उद्धार आता आम्ही करण्याचे योजिले आहे. माझ्या प्रिय बाळा, मी तुला कधीच माफ करणार नाही असा विचार तू करणे थांबव. माझ्याकडे तुझ्याकडून आलेल्या चुकांबद्दल क्षमा माग. मला तुमच्या हृदयात शोधा, तुमच्या आजूबाजूला शोधा, मी तुम्हाला नक्कीच दिसेल आणि नक्कीच माझा साक्षात्कार तुम्हाला होईल. विश्वास असेल तर देवा मला क्षमा करा असं टाईप करा आणि आपल्या या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करा.
देव आज तुम्हाला म्हणत आहे, बाळा, हीच ती वेळ आहे जिथे सर्व काही तुमच्यासाठी बदलणार आहे. तुमच्या आयुष्यासाठी माझ्याकडे छान योजना आहेत. त्या खुल्या दारातून विश्वासाने तुम्ही पाऊल टाका. जे तुमचे आहे ते तुम्हाला मिळणारच आहे. ज्या वाईट काळातून तुम्ही गेला आहात त्या काळाने तुम्हाला अजून मजबूत बनवलं आहे. कोणतेही काम सुरू करणार असेल, जर तुम्ही जास्त वेळ घालवला तर ते काम तुम्ही पूर्ण करू शकणार नाही. त्यामुळे विचार करण्यात जास्त वेळ न घालवता जे पाहिजे त्या गोष्टी सत्यात उतरवण्यासाठी लगेच प्रयत्न करा. वेळ अमूल्य आहे, वेळ वाया घालवू नका. अरे बाळा, ज्याच्यामध्ये जिंकण्याची जिद्द आणि यशस्वी होण्याची प्रबळ इच्छा असते आणि हीच विजय मिळवण्याची तुमच्यासाठी गुरुकिल्ली आहे. तुम्ही आयुष्यात थांबू शकता, पण वेळ तुमच्यासाठी थांबत नाही, ती निरंतर चालत राहते. त्यामुळे वेळ वाया तुम्ही घालवू नका. वेळेचे महत्त्व ओळखा. आज तुम्ही जे करणार आहात त्यावर उद्याचे तुमचे भविष्य अवलंबून आहे. जर तुमची स्वप्ने मोठी असतील तर तुम्हाला त्यासाठी आज काम सुद्धा मोठंच करावं लागेल. होय बाळा, तुम्ही कसे दिसता याने काहीच फरक पडत नाही, पण तुम्ही काय करता या गोष्टीने खूप जास्त फरक पडतो. तुमच्या दिसण्याने नाही तर कर्तृत्वाने फरक पडतो. दिसणारे कितीही सुंदर जरी असले आणि कर्तव्य शून्य असले तरी त्या दिसण्याला काहीच महत्त्व नाही. माझ्यावर विश्वास ठेव. तुला माहीत नसेल पण तुझ्या दयाळू स्वभावामुळे मी तुझ्यावर मोहित झालो आहे. जेव्हा तू प्रेमळ नजरेने माझ्याकडे बघतोस, माझ्याकडे प्रार्थना करतोस, ती सर्व प्रार्थना मी ऐकत आहे. माझे सदैव तुझ्यावर लक्ष आहे, कारण तू माझा प्रिय भक्त आहेस. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. विश्वास असल्यास माझा माझ्या देवावर खूप प्रेम आहे असं टाईप करा. दिसणारे चेहरे कितीही सुंदर जरी असले आणि जर कर्तव्य शून्य असले तर त्या दिसण्याला काहीच महत्त्व नाही. माझ्यावर विश्वास ठेव. आपण कुणाचे वाईट केले नाही तर देवसुद्धा आपले वाईट करणार नाही. देवावर फक्त तुम्ही विश्वास ठेवा, देव सर्व काही व्यवस्थित करतो. देव आज तुम्हाला म्हणत आहे, तुमची परत आनंदी होण्याची वेळ आता आली आहे. तुमचे चांगले दिवस येत आहेत. तुम्ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा बाळांनो, तुमच्या संघर्षामध्ये तुम्ही एकटे नाही आहात. आम्ही तुमच्या सोबत आहोत. मला तुमची मदत करायची आहे. माझ्यावर विश्वास ठेवा. माझ्याकडे तुमच्यासाठी आश्चर्यकारक योजना आहेत. खरं तर म्हणूनच तुम्ही आनंदी होण्याची गरज आहे, कारण माझ्याकडे तुमच्यासाठी खूप मोठ्या योजना आहेत आणि त्या लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचल्या जातील. साक्षात परमेश्वर आज तुम्हाला म्हणत आहेत की तुमचा दिवस आज खूप चांगला आहे. हा संदेश तुमच्या समोर आला आहे.
तो निव्वळ योगायोग नाही, तर ब्रह्मांडाची शक्ती तुमच्या समोर येत आहे, कारण ती तुम्हाला खास आशीर्वाद देण्यासाठीच येत आहे. देवाने तुमचे सर्व संघर्ष पाहिले आहेत. तो तुमच्या प्रत्येक संघर्षात तुमच्या सोबत आहे, तुमच्या पाठीशी आहे. विश्वास असल्यास देव माझा सांगाती असं टाईप करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा. देवाने तुमच्या परिस्थितीसाठी प्रगतीची योजना आखली आहे. जर तुम्ही पाहू शकले असता की तुमच्या भविष्यात काय लिहिलं आहे, तर तुम्ही आनंदाने नाचले असता, ओरडले असता किंवा आनंद साजरा केला असता. पण काळजी करू नका, देवाने तुमचे भविष्य आखून ठेवलं आहे. त्याने सर्व योजना आखून ठेवल्या आहेत. मन शांत करा आणि देवाचे अस्तित्व जाणून घ्या. देवावर विश्वास ठेवा. जो देवावर विश्वास ठेवतो तो कधीही दुःखी राहत नाही. लोकांना कितीही आपलेपणा दाखवला तरी ते शेवटी परकेपणा दाखवतातच. जीवन हे शॉर्टकट किंवा जलद उपाय शोधण्याबद्दल नाही, तर दररोज स्वतःचे सर्वोत्तम रूप बनण्याच्या दैनंदिन वचनबद्धतेबद्दल हे खरं तर जीवन आहे. आपण अनेकदा मोठ्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करतो, यशाची व्याख्या करणारे प्रमुख टप्पे गाठण्याचा प्रयत्न करतो, परंतु आपल्या नशिबाला खरोखर आकार देणाऱ्या गोष्टी म्हणजेच लहान कृती, सातत्यपूर्ण प्रयत्न, सवयी ज्या आपण दररोज जोपासतो. आज म्हणजेच तुमच्या भविष्याला आकार देणाऱ्या गोष्टींवर काम करण्याची एक नवीन संधी आहे. तुम्हाला कदाचित लगेच निकाल दिसणार नाहीत, परंतु जाणून बुजून केलेल्या प्रयत्नांचा प्रत्येक दिवस हा काहीतरी मोठं करण्यासाठी एक पायरी असतो. मग ते तुमचे मन, शरीर किंवा नातेसंबंध मजबूत करणे असो. आज तुमच्या भविष्याला आकार देणाऱ्या गोष्टींवर काम करण्याची एक नवीन संधी आहे. तुम्हाला कदाचित लगेच निकाल दिसणार नाहीत, परंतु जाणून बुजून केलेल्या प्रयत्नांचा प्रत्येक दिवस हा काहीतरी मोठं करण्यासाठीच एक पायरी असतो. मग ते तुमचे मन, शरीर किंवा नातेसंबंध मजबूत करणे असो किंवा तुमची संसाधने व वेळ व्यवस्थापित करण्याच्या बाबतीत अधिक शिस्तबद्ध असणे असो. अर्थपूर्ण बदल घडवण्याची शक्ती तुमच्या सातत्यपूर्ण कृतीत आहे. आजचे आव्हान मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्हाला तुमची पूर्ण क्षमता उघड करायची असेल आणि उद्देशपूर्ण लवचिकता आणि यशाचे जीवन जगायचे असेल तर तुम्ही दररोज काम करावे अशा 10 गोष्टी आहेत. ह्या सवयी, मानसिकता आणि कृती तुम्हाला आत्ताच्या ठिकाणाहून जिथे तुम्ही पोहोचू इच्छिता तिथे घेऊन जातील. परंतु लक्षात ठेवा, हे परिपूर्णतेबद्दल नाही तर प्रगतीबद्दल आहे.
हे दररोज दाखवण्याबद्दल आहे. प्रवासासाठी वचनबद्ध राहा, कारण आज तुम्ही जे करता तेच उद्या तुम्ही कोण बनणार आहात हे ठरवत असते. प्रेरणेपेक्षा शिस्त ही यशाची खरी पायाभूत गोष्ट आहे. प्रेरणा कधीही कमी होऊ शकते, परंतु शिस्त तुम्हाला पुढे जाण्यास मदत करते. शिस्त म्हणजेच उच्च शिक्षण मिळवणाऱ्या व्यक्तींचे गुप्त शस्त्र आहे. प्रेरणा क्षणभंगुर असते, ती येते आणि जाते सुद्धा. ती अनेकदा तुमच्या मूळ वातावरण किंवा परिस्थितीमुळे प्रभावित होते. परंतु शिस्त ही एक स्नायू आहे जी तुम्ही दररोज तयार आणि बळकट करू शकता. शिस्त ही तुम्ही स्वतःला दिलेलं वचन आहे. तुम्हाला जे करायचं आहे ते करण्याची वचनबद्धता आहे. तुम्हाला प्रेरणा वाटत असेल किंवा नसेल, दररोज सकाळी तुम्ही उठता तेव्हा तुम्हाला आरामाचा सोपा मार्ग किंवा आव्हानात्मक मार्ग निवडायचा असतो. शिस्तीमुळे तुम्हाला नंतरचा पर्याय निवडण्यास मदत होते. ते सोपे आहे म्हणून नाही, तर कारण शिस्तीचा विकास लहान सुसंगत कृतींनी सुरू होतो. ते गैरसोयीचे असतानाही दिनचर्येला चिकटून राहण्याबद्दल आहे. उदाहरणार्थ, जर तुमचे ध्येय निरोगी बनण्याचे असेल तर शिस्तीचा अर्थ असा आहे की ज्या दिवशी तुम्हाला ते नको असेल त्या दिवशीही व्यायाम करणे. जर तुम्ही करिअर बनवत असाल किंवा स्वप्नांचा पाठलाग करत असाल तर याचा अर्थ असा आहे की जेव्हा तुम्हाला ते करायचे नसेल तेव्हा तसं करणे, मग ते कोणीही पाहत नसताना. ते परिपूर्णतेबद्दल नाही तर चिकाटीबद्दल आहे. प्रत्येक वेळी तुम्ही आरामापेक्षा शिस्त निवडता तेव्हा तुम्ही तुमचा संकल्प मजबूत करता आणि तुमच्या ध्येयांच्या जवळ जाता. शिस्तीत विचलित होण्याला देखील नकार देणे समाविष्ट आहे. सोशल मीडिया, TV किंवा अंतहीन सूचनांना तुमचा दिवस खराब होऊ देणे सोपे आहे, परंतु शिस्त तुम्हाला खरोखर महत्त्वाच्या गोष्टींना प्राधान्य द्यायला शिकवते. तात्पुरत्या सुखाऐवजी तुमच्या दीर्घकालीन दृष्टिकोनाशी जुळणाऱ्या कामांवर लक्ष केंद्रित करून तुमचा वेळ आणि ऊर्जा जाणून बुजून वापरणे गरजेचे आहे. शिस्त म्हणजे प्रत्येक वेळी स्वतःला दिलेल्या वचनाचे पालन करणे. जेव्हा तुम्ही आत्मविश्वास निर्माण करता, आव्हानांवर मात करण्याच्या तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवू लागता आणि जे करण्यासाठी निघाला आहात ते साध्य करता. हा आत्मविश्वास भविष्यातील प्रयत्नांसाठी इंधन बनतो, यशाचे चक्र तयार करतो. शिस्त ही अशी गोष्ट नाही की जी घेऊन तुम्ही जन्माला आला आहात. ती एक निवड आहे. ती निमित्तांवर उठून पुढे जाण्याचा आणि अडथळ्यांना न जुमानता पुढे जाण्याचा दैनंदिन निर्णय आहे. जेव्हा तुम्ही प्रेरणापेक्षा शिस्त निवडता तेव्हा तुम्ही सातत्य वाढ आणि उत्कृष्टतेचा अथक पाठलाग निवडता. तुमच्या सकाळावर नेहमी प्रभुत्व मिळवा. तुमचा दिवस ज्या पद्धतीने सुरू होतो तो तुमच्या सकाळनंतरच्या प्रत्येक गोष्टीचा टोन सेट करतो. ती फक्त एक दिनचर्या नाही, तर यशासाठी एक लॉन्चपॅड आहे. तुमच्या सकाळावर प्रभुत्व मिळवणे म्हणजेच त्यावर जाणून बुजून नियंत्रण घेणे. सुरुवातीचे काही तास वापरून तुमचे मन, शरीर आणि आत्मा तुम्हाला साध्य करायच्या ध्येयांशी जुळवून घ्या. उद्देशाने जागे व्हा, झोपेचे बटन दाबू नका आणि तुमची सकाळ ही एक पवित्र वेळ आहे ती कल्पना स्वीकारा. दिवसाच्या मागण्या पूर्ण होण्यापूर्वी स्वतःला एक भेट द्या. अगदी 30 मिनिटे लवकर उठल्यानेही तुम्हाला सुरुवात होते आणि खरोखर महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करण्याची जागा मिळते. सकाळी तुम्ही जे पहिलं काम करता ते असं काहीतरी असावं जे तुम्हाला ऊर्जा देते. हे ध्यान, प्रार्थना किंवा खोल श्वासोश्वासांद्वारे शांततेचा क्षण असू शकतो, जेणेकरून तुमचे मन शांत होईल आणि सकारात्मक हेतू निश्चित होतील. कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी देखील हा एक उत्तम वेळ आहे. तुम्ही कृतज्ञ असलेल्या 3 गोष्टी लिहा. हा छोटा सवय तुमचा दृष्टिकोन बदलते, ज्यामुळे तुम्हाला भरपूर मानसिक आधार मिळतो आणि दिवस आशावादाने पुढे जाण्यास मदत होते. शारीरिक हालचालीसुद्धा तुमच्या सकाळावर प्रभुत्व मिळवण्यासाठी आवश्यक आहेत. मग ती पूर्ण कसरत असो, योगासने असो किंवा अगदी हलकी चाल असो. हालचाल तुमची ऊर्जा पातळी वाढवते आणि तुमचे लक्ष तीव्र करते. हे तुमच्या शरीराला पुढील आव्हानांना तोंड देण्यासाठी तयार करते. ताकद आणि लवचिकतेसह तुमच्या मनाचे पोषण करणे तितकेच महत्त्वाचे आहे. पुस्तके वाचा, सकारात्मक विचार ऐका किंवा चिंतन करा. कालांतराने तुमच्या बुद्धीला आणि आत्म्याला पोषक बनवणाऱ्या या छोट्या सवयी तुम्हाला नवीन आंतरदृष्टी आणि दृष्टिकोन देतात. शेवटी तुमच्या दिवसाचे नियोजन करा. तुमच्या ध्येयांचा आढावा घेण्यासाठी काही क्षण काढा. प्राधान्यक्रम निश्चित करा आणि दिवस कसा उलगडावा याची कल्पना करा. काय करावं लागेल याबद्दल स्पष्टता तुम्हाला ट्रॅकवर राहण्यास आणि सक्रिय होण्याऐवजी प्रतिक्रियाशील राहण्यामुळेच निर्माण होणारे गोंधळ टाळण्यास मदत करते. विचलित होण्यापासून दूर राहण्यास तितकेच महत्त्वाचे आहे. तुम्ही उठताच तुमच्या फोनमध्ये स्क्रोल करण्याच्या किंवा ईमेलमध्ये जाण्याच्या इच्छेचा प्रतिकार करा. तुमची सकाळ लक्ष केंद्रित करण्याचा पाया रचनाबद्दल असावी. तुमच्या मनात अनावश्यक आवाज येऊ नयेत यासाठी तुमची सकाळ गुंतागुंतीची असण्याची गरज नाही, परंतु त्यासाठी काही जाणून बुजून सवयींसह सुसंगतता आवश्यक आहे.
तुम्ही तुमची सकाळ एका सुंदर सकाळामध्ये बदलू शकता. सशक्तीकरणाचा काळ तुमच्या उर्वरित दिवसावर सकारात्मक परिणाम करणारा लहरी प्रभाव निर्माण करतो. तुमचे मन विस्तृत करायला शिका. तुमचे मन हे तुमची सर्वात शक्तिशाली संपत्ती आहे आणि इतर कोणत्याही स्नायूंप्रमाणे त्याला मजबूत होण्यासाठी नियमित व्यायामाची आवश्यकता असते. तुमचे मन विस्तृत करणे हे केवळ तथ्य शिकवण्याबद्दल नाही, तर तुमचे दृष्टिकोन विस्तृत करण्याबद्दल आहे. तुमच्या विश्वासांना आव्हान देणे आणि तुमच्या पूर्ण क्षमतेकडे नेणारे ज्ञान आणि कौशल्य आत्मसात करणे दररोज मानसिक आणि बौद्धिकदृष्ट्या वाढण्याची संधी आहे. ही एक संधी आहे जी तुम्ही वाया घालवू शकत नाही. दररोज काहीतरी नवीन शिकण्यासाठी वचनबद्ध होऊन सुरुवात करा. हे एक जबरदस्त काम असण्याची गरज नाही, तर एखाद्या ग्रंथाचा एखादा अध्याय वाचणे, शैक्षणिक व्हिडिओ पाहणे किंवा सकारात्मक विचार ऐकणे इतके सोपे असू शकते. तुम्हाला उत्तेजित करणारे किंवा तुमच्या ध्येयांशी जुळणारे विषय निवडा, परंतु तुम्हाला आव्हान देणाऱ्या विषयांपासून दूर जाऊ नका. जेव्हा तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर पाऊल टाकता आणि अपरिचित कल्पना स्वीकारता, तेव्हाच तुमच्यात वाढ होते. वाचन हे तुमचे मन विस्तृत करण्याचे सर्वात प्रभावी मार्गांपैकी एक आहे. पुस्तके ही इतरांच्या अनुभवांचे, इतरांच्या विचारांचे आणि शहाणपणाचे दरवाजे आहेत. ते तुम्हाला कधीही न ओळखलेल्या जगाचा शोध घेण्यास अनुमती देतात. महान मनांच्या चुकांमधून शिका आणि अंतर्दृष्टी मिळवा, जी तुमच्या जीवनाला पुन्हा आकार देऊ शकते. अगदी 10-15 मिनिटांचे लक्ष केंद्रित वाचनही कालांतराने परिवर्तनशील प्रभाव टाकू शकते. मानसिक विस्तारासाठी आणखीन एक शक्तिशाली साधन म्हणजेच चिंतन असे आहे. दिवसातील तुमच्या अनुभवांबद्दल आणि संभाषणांबद्दल खोलवर विचार करण्यासाठी वेळ काढा आणि उद्या तुम्ही काय चांगले करू शकता. प्रतिबिंबे तुम्हाला दररोजच्या घटनांना खोल धड्यांमध्ये बदलण्यास मदत करतात. तुमच्या सभोवतालच्या लोकांशी सखोल धडे देण्यासाठी मदत करतात, जे तुम्हाला आव्हान देतात आणि प्रेरणा देतात. तितकेच महत्त्वाचे म्हणजेच भिन्न दृष्टिकोन असलेल्या व्यक्तीशी संभाषणात सहभागी व्हा. कौशल्य किंवा अनुभव असलेल्या लोकांचे दृष्टिकोन तुमच्या विचारांना ताणू शकतात आणि तुम्हाला जग समजून घेण्याच्या नवीन मार्गांकडे नेऊ शकतात. तुम्ही जे शिकलात ते लागू करण्याच्या संधी शोधण्याबद्दल जाणून बुजून कृती करा. कृतीशिवाय ज्ञान वाया जाते, शक्यता वाया जातात. मग ते नवीन कौशल्याचा सराव करत असो, सल्ला अंमलात आणत असो किंवा नवीन दृष्टिकोन वापरून पाहत असो. अनुप्रयोग समज मजबूत करतात आणि प्रगतीला चालना देतात.
अर्थहीन सामग्रीच्या अतिसेवनामुळे येणारा मानसिक गोंधळ मर्यादित करा. सोशल मीडिया किंवा मनोरंजन यांचे जरी स्थान असले तरी ते तुमच्या मनाचा खरोखर विस्तार करणाऱ्या क्रियाकल्पनांवर सावली टाकत तर नाहीत ना, याची खात्री करा. तुमचे मन विस्तृत करणे ही जिज्ञासा आहे आणि वाढ आणि आत्मसुधारणेसाठी एक आजीवन वचनबद्धता आहे. हे स्वतःच्या अधिक तीक्ष्ण, शहाणे आणि अधिक सक्षम आवृत्तीमध्ये विकसित होण्याचा दैनंदिन प्रयत्न आहे. तुमचे शरीर हे पात्र आहे जे तुम्हाला आयुष्यात घेऊन जाते. त्याची काळजी घेणे हे वाटाघाटी करण्याजोगे नाही. तुमच्या शारीरिक आरोग्याची सर्वोत्तम कामगिरी करणे म्हणजेच फक्त चांगले दिसणे नव्हे, तर मजबूत, उत्साही आणि प्रत्येक दिवसाच्या आव्हानांना तोंड देण्यासाठी तयार असणे आहे. तुमच्या शारीरिक आरोग्याला प्राधान्य देणे हे तुम्ही स्वतःमध्ये करू शकता अशा सर्वात मोठ्या गुंतवणुकींपैकी एक आहे. हालचालीने सुरुवात करा. तुमचे शरीर हालचाल करण्यासाठी डिझाईन केलेलं आहे, निष्क्रिय बसण्यासाठी नाही. जो देवाकडे मागतो त्याची झोळी कधीच रिकामी राहत नाही. मित्रांनो, एक राजा होता. तो रोज मंदिरात जात असे. त्याच्याबरोबर त्याचे सुरक्षा रक्षकही असत. मंदिरात दर्शन घेऊन आल्यावर राजा काही क्षण मंदिरांच्या पायरीवर बसत असे. त्यावेळी त्या मंदिरांच्या पायरीवर दोन्ही बाजूला भिकारी बसलेले असत. त्यातला एक भिकारी म्हणे, राजा, तुला देवाने बरंच काही दिलं आहे, तर तू त्यातले थोडे मला दे. त्याचवेळी दुसरा भिकारी म्हणत असे, देवा, तू राजाला बरंच काही दिलं आहेस, तर तू मलाही थोडं दे. म्हणजेच एक भिकारी राजाकडे मागणे मागत असे, तर दुसरा देवाकडे मागत असे. राजाकडे मागणारा भिकारी दुसऱ्या भिकाऱ्याला म्हणत असे, राजाच आपला देव आहे, तो असताना तू देवाकडे का मागतोस? देव काही देत नसतो, राजाच आपला पोशिंदा आहे आणि तोच आपल्याला देईल. त्यावर देवाकडे मागणे मागणारा भिकारी म्हणाला, राजा आपला पोशिंदा आहे हे खरे असले तरी सगळ्या सृष्टीचा पोशिंदा देव आहे. म्हणूनच जर काही मागायचं असेल तर मी देवाकडेच मागतो. भिकाऱ्याचे रोजचे मागणे ऐकून राजाने एकदा त्याला गुप्तदान करायचे ठरवले. त्याने एक मोठे पातेले भरून खीर पाठवली. ती मिळाल्यावर भिकारी आनंदून गेला. तो दुसऱ्या दिवशी भिकाऱ्याला म्हणाला, बघ राजाकडे मागितल्याचा फायदा, त्याने माझे मागणे पूर्ण केले, नाही तर तुझा देव तुझं ऐकतही नाही. असे म्हणत पहिला भिकारी पोटभर खीर खातो आणि आपले पोट भरल्यावर उरलेली खीर दुसऱ्या भिकाऱ्याला देत म्हणतो, तू पण थोडी खीर घे आणि राजाचे आभार मान. असे म्हणत खिरीचे पातेले दुसऱ्या भिकाऱ्याला देऊन टाकतो. उरलेली खीर प्यायल्यावर पातेल्याच्या तळाशी सुवर्ण मुद्रा होत्या. ते पाहून भिकारी आनंदून गेला. त्याने लगेच देवाचे आभार मानले. त्याला खीर मिळाली आणि गुप्त धनही मिळाले.
राजा नेहमीप्रमाणे दुसऱ्या दिवशी मंदिरात आला. त्याला वाटले नेहमी आपल्याकडे भीक मागणारा भिकारी आज तिथे नसेल, त्याचे आयुष्य बदलून गेले असेल. पण तिथे जाऊन पाहतो तर झाले उलटच. राजाने त्या भिकाऱ्याला विचारले, तुला खीर मिळाली नाही का? भिकारी म्हणाला, मला मिळाली राजेसाहेब, तुमचे आभार मानावे तेवढे थोडेच. मी माझ्यातली उरलेली खीर दुसऱ्या भिकाऱ्यालाही दिली आणि त्याला सांगितले की देव आपले ऐकत नसला तरी आपला राजा आपले गाऱ्हाणे ऐकतो, तोच आपले भले करतो. त्याला राग आला की काय कोणास ठाऊक, तो आज आलाच नाही, गेला असेल देवाकडे मागायला. हे ऐकून राजा मनातल्या मनात हसला आणि म्हणाला, देवाकडे जो मागतो त्याला कसलीही उणीव भासत नाही आणि जो माणसाकडे मागतो तो कायम रिकामाच राहतो. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली आणि या कथेतून तुम्हाला काय जाणवले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ.